Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
पुणे, शिरूर आणि मावळमध्ये तेरा मेला मतदान पार पडलं. मतदान पार पडताच सगळ्या उमेदवारांनी आपल्या विजयाचे दावे करायला सुरुवात केली आहे. त्यात कार्यकर्त्यांकडून थेट बॅनर्स देखील लावण्यात येत असून शुभेच्छा द्यायला सुरुवात देखील झाली आहे. निकाल चार जूनला लागणार असला तरीही सेलिब्रेशन सुरू झालंय. मावळमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार असलेल्या संजय वाघेरेंचे मोठमोठे फ्लेक्स लावण्यात आले आहे. निकालापूर्वीच मावळ लोकसभेत कार्यकर्त्यांचा हा असा आतताईपणा पाहायला मिळत आहे. मावळमध्ये श्रीरंग बारणे आणि संजोग वाघेरे यांच्यात तगडी लढत आहे. दोन्ही उमेदवारांनी प्रचारासाठी जीव तोडून मेहनत घेतली. त्यामध्ये दोघांनीही मावळच्या हिताचे मुद्दे मांडले आणि मावळकरांना विकास करण्याचा विश्वास दर्शवला. दोघांच्या प्रचारासाठी दोन्ही पक्षातील पहिली फळी कामाला लागली होती. अनेकांनी सभा घेतल्या, मोठमोठे रोड शो झाले. दोन्ही उमेदवारांच्या नेत्यांकडून विजयासाठी प्रयत्न करण्यात आले. त्यानंतर मतदान पार पडलं आणि आता थेट विजयाचे बॅनर्स लागलेत. मावळ लोकसभेत माझा विजय एक लाख बहात्तर हजार सातशे चार मतांनी होईल असा विश्वास मविआचे उमेदवार संजोग वाघेरे यांनी व्यक्त केलाय. यासाठी त्यांनी विधानसभा निहाय मताधिक्याचा लेखाजोखा मांडला. यात सलग दोन वेळा खासदार झालेल्या श्रीरंग बारणेंना फक्त पनवेलमधून लीड मिळेल असा दावा वाघेरेंनी केलाय.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.